आज मी बनवत आहे मुलांच्या टिफिनसाठी आलू आणि फुलकोबीची भाजी.
पडशील. लवकर कर, लेट होत आहे. रात्री बॅग भरते, पण आता काहीतरी राहिलंय तिचं, तर ती आता घाईघाई करत आहे. बॉटल पण ठेवली नाही आहे बघा. झालं फायनली? चल बाय.
आमच्या सोसायटीच्या आतमध्ये असा भाजीपाला येतो आणि आम्ही इथूनसुद्धा भाजी घेऊ शकतो. याच्याकडे पण खूप फ्रेश अशा भाज्या राहतात आणि तो एक दिवसाआड सोसायटीच्या आतमध्ये भाजीची गाडी येते, तर आम्ही इथून भाज्या घेऊ शकतो. हा आमचा गार्डन एरिया आहे सोसायटीचा आणि इथे आपट्याची खूप झाडे लागली आहेत. त्याला जांभळ्या कलरची खूप सुंदर अशी फुलं आली आहेत, बघू शकता.
हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग. हॅलो मित्रांनो, कसे आहात सर्व? मजेत ना? हे बघा, मी आज तुमच्यासाठी काय आणलं आहे. इतके सुंदर फ्लावर्स, खूप छान वाटतात ह्या फ्लावर्स सोबत. आमच्याकडे ना थोडी थोडी आता ऊन आली आहे आज सकाळी, पण वातावरण थंड झालं आहे आता. इकडे ना थंड वारा आला आहे, थंड वातावरण सुरू झालं आहे आता. तुमच्याकडे कसं काय असतं वातावरण सध्या? तर आज एवढं सारं दूध आहे, तर विचार करत आहे याचा पनीर बनवूया. लिंबूचा रस घालूया, त्याच्याने हे दूध फाटून जाईल आणि आपलं पनीर बनवून जाईल. थोडं पाण्याने धुवून घेऊया, म्हणजे लिंबाचा वास निघून जाईल. आता याला आपण कपड्यामध्ये बांधून घेऊया.
हॅलो.
हॅलो Mithi, तू आली आहे आणि काय आणलं आहे दाखव आम्हाला पण.
स्वेटर.
Mithiने काहीतरी आणलं आहे. ओ, स्कूलचं स्वेटर आणलं आहे वाटते. ओ, काय म्हणाला? ओ, this is hoodie actually.
अजून पॅन्ट पण.
Wow, size बरोबर आणला ना तू?
हो.
दाखव मला. जॅकेट घालून बघ, बरोबर आहे.
Mithi ने स्कूलमधून तिला मिळाला आहे जॅकेट, कारण की आता इकडे विंटर सुरू झाला आहे. तर हे स्कूलचं जॅकेट आहे.
हो, ठीक आहे.
बघू दे मला, तिकडे लांब जा, बघू दे. हो, परफेक्ट आणलं तू, व्हेरी गुड, गुड गर्ल. ओ दर्शील पण आलाय.
मी आला.
दर्शील तू पण आलाय. कसा आहे तू?
ठीक आहे.
काय केलं स्कूलमध्ये? तुझं ब्लेझर कुठे आहे?
हरवलं.
का बरं हरवलं?
माहित नाही.
कुठे आहे ब्लेझर? लोक सांग. उभ्यानी पाणी नको पिऊ, बसून जा.
लेझर.
घालून दाखव तू, तुझा पण साईज बघू दे.
तेच आहे.
<laughs> घालून तर दाखव.
नाही.
अरे वा, मिठी घालून दाखवते, तू नाही घालून दाखवत.
ठीक.
लंच बॅग कुठे आहे?
कॉप कारपूल.
हां, आज पण विसरली?
हो.
कसं काय, तू कशी काय विसरून जाते दहा वेळा?
अरे ते हातात होतं तर मला वाटलं मी घेतलं.
तर काय हातात होतं तुझ्या?
ते जॅकेट.
ओ नो,
तर मला वाटलं मी घेतलं.
किती वेळा विसरते ही.
दोन.
दोन वेळा. ही नेहमी आपला <laughs> लंच बॉक्स स्कूलमध्ये विसरते, कधी स्कूल बसमध्ये विसरते. तर ठीक आहे, उद्या घेऊन येशील. ओके, उद्या घेऊन यायचं.
हम्म.
तर हे बघा, आपलं पनीर बनलेलं आहे. किती छान बनलं आहे, थिक पण. याला आता आपण पाण्यात ठेवूया. <laughs> काय जेवत आहे बिटू आज लंचमध्ये?
वरण भात, अजून कॉलीफ्लॉवर आलूची भाजी.
येस, आज वरण भात आणि भाजी. भाजी पण घे,
घेत आहे घेत. आलू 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 आलू.
फक्त भात नको खाऊ. ही फक्त आलूच खात राहते, भाज्या बिज्या खात नाही.
मी कॉलीफ्लॉवर खाल्लं होतं टिफिनमध्ये.
अच्छा ठीक आहे.
कॉली ब्रोकोली.
<laughs> खा, ब्रोकली तर दिलीच नाही मी आज.
तू काय बनवत आहे माझ्यासाठी?
मी बनवत आहे अंजीर आणि खजूर भिजत टाकले
अच्छा,
आणि त्याचा आता शेक बनवते.
ओके.
याच्यामध्ये दूध टाकायचं.
शेक रेडी आहे मिठीचा. चला तर मिठीला देऊया. Mithi, तुझा शेक आला आहे, पिऊन बघ,
ये. Thank you.
पिऊन बघ, पिऊन बघ.
हम्म. आज अजून काहीतरी टाकलंय. नाही, आज जास्त
खजूर आणि अंजीर बस.
आज जास्त टेस्टी आहे.
पग्गू दाखव तुझा सर्वांना.
हे बघा
याचं नाव पग्गू आहे. हम्म, हा खूपच क्यूट आहे. हा आपण कुठून आणला होता Mithi?
टाइम झोनचं क्लॉ मशीन मधून दादानी उचलून.
ओ अच्छा, दादानी उचलून आणला होता. चला दादाकडे नेऊ. दादा काय म्हणतो याला. चल पग्गू चल, चल पग्गू चल, तुला कोणी आणला आहे दाखव, तुझा मालिक कोण आहे दाखव.
मी
हा आहे पग्गू. तू कुठून आणला होता याला?
City centre.
City centre. अच्छा, आणि तू घेऊन राहते त्याला. त्याचं नाव कोणी ठेवलं? ॲक्च्युली त्याचं नाव तर मी जग्गू ठेवलं होतं.
मी
<laughs> जग्गू बंदर.
मी पग्गू ठेवलंय.
हो,
का बरं, मला तर जग्गू आवडते. आणि हा कोण आहे? हा मध्येच कोण आलाय आता?
याला फिर
ए, याचं नाव काहीतरी आहे. पिंकू, पिंकू. हा गे Mithi तुला पिंकू.
हा माझा.
चला आपण जेवण बनवू.
अजून हा
मला एकटं बोर होत आहे, चला जेवण बनवू.
म्हणजे मॅगी.
ठीक आहे, येतो.
काय बनवू शकते?
मॅगी
आधी ब्लॉग.
कशाचा अभ्यास करते मिठू?
डेसिमल.
डेसिमल. अच्छा.
रोज एक क्यों घेता?
ही Mithi, आपली Mithi आज आपल्या सर्वांसाठी एक डान्स पेश करत आहे आणि त्याचं नाव आहे
एली रे.
एली रे एली. चल स्टार्ट कर, मी गाणं बोलते. मेरी अंगड़ाइया मेरी तन्हाइया, मेरी अंगड़ाइया कितनी अकेली, एली रे एली, क्या है ये पहेली, ऐसा वैसा कुछ क्यों होता है सहेली. तुरुरु. बस एवढा येते.
हो.
ओके, छान केला, क्लॅप करा.
करना क्या चाहता है?
मी तुझा व्हिडिओ काढणार चाहता.
बिलकुल बंद नहीं, मैं बंद करता हूँ.
हो, डायरेक्ट बस.
हे Mithi, कुठली मॅगी बनवत आहे तू? जिरा पावडर मॅगी?
हे Mithi.
जिरा पावडर, धनिया पावडर, अजून हल्दी, अजून मीठ टाकलं. आता याला मॅगी टाकेल. आता हा आम्ही हॅपी आहोत तर हाफ टाकायचं. एकदम खूपच आम्ही क्रेझी आहोत तर पूर्ण टाकायचं.
तू काय करणार आहे?
हा,
म्हणजे तू हॅपी आहे.
हे तिखट असते.
ओ ओ तर मॅगी रेडी आहे. Mithi चीज टाकत आहे याच्यामध्ये. वा, यम्मी मॅगी. मिठीची मॅगी रेडी झाली आहे, तर दाखवून दे मला. वाव, आणि Mithi याच्याने का काय आहे? Chopstick. Very good, very good. ये आता Mithi खाऊन दाखवणार आहे. हो, एक्सप्रेशन दाखव मला कसं झाली. तर मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला आमचा आजचा ब्लॉग? आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. Thank you so much. Bye bye.